एक संत आपल्या शिष्यासोबत कुठेतरी जात होते. त्यांनी रस्त्यात पाहिले की पती-पत्नी एकमेकांसोबत भांडत होते आणि जोरजोरात बोलत होते. संतांनी पाहिले आणि आपल्या शिष्यांना विचारले, लोक रागात एकमेकांवर का ओरडतात? सर्व शिष्य विचार करत राहिले. यानंतर एकाने उत्तर दिले की आपण रागात शांतता हरवून देतो, यामुळे आपण जोरजोरात ओरडतो. यानंतर गुरु म्हणाले, पण दुसरा व्यक्ती आपल्यासमोर उभा असतो तर मग ओरडायची काय गरज आहे आपल्याला? जे सांगायचे आहे ते हळू आवाजातही बोलले जाऊ शकते. अजून काही शिष्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण समाधान मिळाले नाही. यानंतर संतांनी शिष्याला समजावले की जेव्हा दोन लोक एकमेकांवर नाराज असतात तेव्हा त्यांचे मन एकमेकांपासून खूपच दूर गेलेले असते. या अवस्थेत ते एकमेकांना जोरात बोलल्याशिवाय ऐकू शकत नाही. लोक जेवढे जास्त रागात असतात त्यामधील दुरावा तेवढा वाढतो आणि त्यांना त्याच तीव्रतेने ओरडावे लागते. संत पुढं म्हणाले की पती-पत्नी किंवा दोन लोक प्रेमात असतात तेव्हा ते ओरडत नाही. ते हळूहळू बोलतात, कारण त्यांची मनं जवळ असतात. मनामध्ये जराही अंतर नसते. संतांनी आपल्या शिष्यांना सांगितले की पती-पत्नी जेव्हा एकमेकांवर खूप प्रेम करतात तेव्हा ते बोलत नाहीत. ते एकमेकांकडे पाहूनच गोष्टी समजून घेतात.